एका बाजूला स्वतःला शहाण्णव कोळी म्हणायचं आणि दुसरीकडे मागासवर्गीयांचं आरक्षण मागायचं, लक्ष्मण हाकेंची जरांगेंवर टीका. मनोज जरांगे पाटील हा बिनबुडाचा लोटा आहे. ज्या लोकांनी मनोज जरांगे पाटील यांना आंदोलन करायला प्रवृत्त केलं त्या लोकांच्या पक्षाला लोकसभा निवडणुकीत जरांगे पाटील यांनी पाठिंबा दिला आणि ओबीसी उमेदवार पाडण्याचं काम केलंय, हे संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलं, असं वक्तव्य ओबीसी आरक्षण आंदोलक लक्ष्मण हाके यांनी केलं. एका बाजूला जरांगे स्वतःला शहाण्णव कोळी मराठे आहेत म्हणतात आणि दुसरीकडे मागासवर्गीयांच्या ओबीसीतून आरक्षण मागतात. हा प्रचंड विरोधाभास असून ही गोष्ट हास्यास्पद आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत मनोज जरांगे यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार रिंगणात उतरवल्यास ओबीसी समाजाने आणि सुज्ञ नागरिक याचा जाब मनोज जरांगे यांना नक्की विचारतील, असा विश्वास हाके यांनी व्यक्त केलाय. ते बुधवारी पुण्यात प्रसार माध्यमांशी बोलत होते. यावेळी लक्ष्मण हाके यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर सडकून टीका केली. वडगोद्री येथील केलेले उपोषण सोडताना सरकारने काही आश्वासने दिलेली आहेत, त्याची पूर्तता अद्याप केलेली नाही, असं त्यांनी म्हटलं. मनोज जरांगे यांच्याकडून राज्यभरात काढण्यात येणाऱ्या मराठा शांतता रॅलीला आमचा आक्षेप आहे. शांतता रॅलीला शाळा का बंद ठेवल्या जातात याचा अर्थ आम्ही कायदा आणि सुव्यवस्था सरकार पाळू शकत नाही, असा सवाल लक्ष्मण हाके यांनी उपस्थित केलाय.
आज या महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी या महाराष्ट्रामध्ये जी शांतता रॅली काढलेली आहे, या रॅलीला आमचा आक्षेप आहे. आक्षेप यासाठी आहे की या महाराष्ट्रामध्ये अशांतता कोणी निर्माण केली आणि मग अशांत झालेला महाराष्ट्र परत शांतता रॅली निघते. या रॅलीला आमचं ऑब्जेक्शन यासाठी आहे की जिथं जिथं शांतता रॅली, बघा शांतता या शब्दाचा अर्थ तुम्ही समजून घ्या, तमाम महाराष्ट्रामधल्या लोकांना मला सांगायचं आहे, शांतता रॅलीला शाळा कशा काय बंद ठेवल्या जातात? अनेक शहरांमध्ये शाळा बंद ठेवल्या गेल्या आहेत. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री यांना माझी कळकळीची विनंती आहे की शांतता रॅलीला तुम्ही शाळा कुठल्या अधिकारामध्ये बंद ठेवल्यात, म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था तुम्ही पाळू शकत नाही का, या प्रश्नाची उत्तर आम्हाला मिळाली पाहिजेत. काल परवाच जरांगे पाटील यांनी या महाराष्ट्रामध्ये जी शांतता रॅली काढली, त्या शांतता रॅलीमध्ये सदतीस मिनिटाच्या भाषणामध्ये एका ठिकाणी त्यांनी जवळजवळ तीस ते पस्तीस वेळा आम्ही क्षत्रिय मराठे आहोत, आम्ही मराठ्यांची अवलाद आहोत, अशा पद्धतीची वर्णवर्चस्वाची भाषा प्रत्येक सभेमध्ये बोलून दाखवली. आणि मग या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये रिझर्वेशन किंवा घटनात्मक तरतुदी या जातीयंताच्या लढाईकडे घेऊन जाणाऱ्या असताना वर्णवर्चस्वाची भाषा या महाराष्ट्रामध्ये, क्षत्रियत्वाची भाषा या महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटील बोलत असताना ओबीसी, भटक्या आणि एसबीसी बांधवांच्या मनामध्ये न्यूनगंडाची भावना या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. तुम्ही म्हणाल ही कशी काय, तर हे प्रत्येक ठिकाणी येवल्याच्या सभेमध्ये म्हणाले यांना पाडा त्यांना पाडा. या महाराष्ट्रानं आजपर्यंत वैचारिक लढाई अनेक लढाया बघितलेल्या आहेत. एका पक्षानं किंवा एका अलायन्सनं दुसऱ्या अलायन्सना पराभूत करा म्हणणं किंवा वैचारिक मांडणी करणं हे या लोकशाहीमध्ये अपेक्षित असताना तुम्ही जाती आधारावरती वर्णवर्चस्वाच्या भावनेतून आम्ही कसे श्रेष्ठ आहोत, आम्ही कसे शहाण्णव कुळी आहोत आणि आम्हालाच कसा तो अधिकार आहे या भावनेमधून ओबीसीच्या उमेदवारांना पाडा म्हणणं ही खरं तर विचारांची लढाई नसून या पुरोगामी महाराष्ट्राला, पुरोगामी महाराष्ट्रातलं वातावरण शांतता बिघडवणारी मनोज जरांगे यांची भाषा या शांतता रॅलीच्या माध्यमातून या महाराष्ट्रासमोर दिसत असताना या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मात्र त्यांना रेड कार्पेट घालत आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारचा कुठल्याही प्रकारची विचारणा करत नाहीयेत. ओबीसींच्या मनामध्ये मात्र आम्ही ओबीसीमध्ये जन्माला आलो किंवा आम्ही भटक्या विमुक्त जाती जमातीमध्ये जन्माला आलो किंवा आम्हाला संविधानानं सिव्हिलायझेशनच्या प्रक्रियेमध्ये येण्यासाठी जे रिझर्वेशन दिलं गेलंय म्हणजे या महाराष्ट्रामध्ये काही चूक झाली आहे का? आम्ही या प्रवर्गात जन्म घेऊन आम्हाला जे आरक्षण मिळालंय म्हणजे आम्ही काय अपराधी आहोत का? आम्ही गुन्हेगार आहोत का? आम्ही कमी जातीत जन्माला आलो आहोत का? अशा पद्धतीची न्यूनगंडाची भावना या महाराष्ट्रामधल्या पन्नास ते साठ टक्के लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. आणि हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र नसून इथं जरांगे नावाच्या माणसानं या महाराष्ट्रामधली शांतता आणि सलोखा बिघडवलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Pune.